आणि बँक कर्मचाऱ्यांनी बँकेमध्ये मराठीच बोलावं या मागणीवरून सुरू झालेला वाद आता मनसेची राजकीय पक्ष म्हणून मान्यता रद्द करा या मागणीपर्यंत येऊन पोहोचलाय. पार सर्वोच्च न्यायालयापर्यंत याचिका दाखल झाल्यात. बरं, या मागण्या करणारे कोण आहेत? तर मनसेचेच माजी कार्यकर्ते. हा सगळा वाद शमतोय असं वाटतंय ना वाटतंय तोच आता यामध्ये एका धमकीची भर पडली आहे. मनसेच्या संदीप देशपांडे यांना कुणा अज्ञातानं धमकी दिली आणि त्यामुळं हा वाद आता आणखी चिघळतोय.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी, भूक नको.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
हा हा भैया कोणाला म्हणतो नाही.
हा, तू फोन चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे
हा तिकडेच येतो ना मी, कसा तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोच, ये.
हा हा येतो येतो.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा ठीक आहे, येतो.
हा संवाद आहे मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि एका अज्ञातामधला. काल रात्री या अज्ञातानं आपल्याला धमकी दिल्याचा देशपांडेंचा दावा आहे.
नाही, काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच शिव्या घालत होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला, त्यावेळेला मी त्याला मी आता कॉल रेकॉर्ड करतोय आणि कॉल रेकॉर्ड केला आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू, तुम्हाला हे करू, हे असल्या धमक्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही, संदीप देशपांडे घाबरत नाही. माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही, तर आतल्या फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण नाही.
सर, पोलिसांच्या तपासामध्ये काही आढळून आलेलं आहे?
नाही, मला माहीत नाही. मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध. पोलीस तपास करतील.
आता नेमकं झालंय तरी काय ते बघूयात. बँकांमध्ये अधिकाऱ्यांनी मराठी बोललंच पाहिजे या मागणीसाठी मनसेनं आंदोलन केलं. दोन चार अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावल्या, पाच सहा बँकांमध्ये आरडाओरडा झाला आणि सगळ्याच बँकांना इशारे दिले गेले.
मला पंधरा दिवसात मराठी पाहिजे या बँकेत. काय सांगाल?
हे सगळं झाल्यावर आंदोलन राज्यव्यापी होणार तोच महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत राज ठाकरेंच्या घरी पोहोचले. सामंत ठाकरेंच्या घराबाहेर आले आणि पाठोपाठ राज ठाकरेंचं पत्रही बाहेर आलं. बँकांमध्ये मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर सरकार कार्यवाही करणार आहे, त्यामुळे मनसे आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित करतंय असं पत्रात लिहिलं होतं. आता सगळं शांत होतंय असं वाटत असतानाच सुनील शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली.
महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे. तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही, हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही.
शुक्लांचं म्हणणं आहे की राज ठाकरेंचा पक्ष मराठी अमराठी असा वाद पेटवतोय.
तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.
मनसेनं ब्राह्मण समाजाच्या व्यक्तींना मारहाण केली. राज ठाकरे हिंदू विरोधी आहेत, त्यांनी माफी मागावी, मनसेची पक्ष म्हणून मान्यता रद्द व्हावी अशी मागणी सुनील शुक्लाच्या उत्तर भारतीय विकास सेनेनं केली आहे.
आमच्या पक्षाची मान्यता राहावी की नाही राहावी ते कोण भैये ठरवणार काय? आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी याच्यासाठी जर भैये प्रयत्न करणार असतील तर मग भैयाला इथे राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबईत आणि महाराष्ट्रात, याचा आम्हालाही विचार करावा लागेल.
पण हा वाद चिघळण्याचा प्रयत्न कोणी करताय असं मला वाटतंय का? कारण पत्र आलं, तुम्ही सगळ्यांनी थांबा.
मुळात तुम्ही याच्या वाटतं षडयंत्र लक्षात घ्या. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करते आणि हे त्यांचेच पिट्टू आहे जे कोण आहेत ते.
राज ठाकरेंच्या मनसेला हिंदू विरोधी म्हणताच ठाकरे गटाच्या संजय राऊतांनीही या वादात उडी मारली.
कोणत्याही गावात अ, मुसलमानांनी राहता कामा नये. गावात मुसलमानांनी राहू नये, फक्त हिंदूंनी राहावं, अशा प्रकारची भाषा या देशात करणारे आहेत आणि त्यांच्या दर्शनाला नरेंद्र मोदी जातात मुद्दाम. म्हणजे नरेंद्र मोदींची त्या शास्त्री बुवाच्या म्हणण्याला मान्यता आहे. मग हा जर विषय असेल, धार्मिक द्वेष पसरतोय म्हणून मान्यता रद्द करा, मग सुरुवात भारतीय जनता पक्षापासून केली पाहिजे, मनसे वगैरे नंतरच्या गोष्ट.
वातावरण तापलेलं असतानाच संदीप देशपांडेंना अज्ञाताच्या धमकीचा फोन आला.
हॅलो, सीवी कशाला देत आहे?
हा, तर तू शिवी दिलीस ना पहिले मला,
तू दिली की दिली सीवी?
तू दिली
सीवी बडा
दे येऊन मार.
ठीक आहे. तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी, भूक नको.
ए तुझी अवकात आहे का रे भैया?
हा हा भैया कोणाला म्हणतो नाही.
हा तू फोन चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे
हा तिकडेच येतो ना मी, कशाला तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोच ये.
हा हा येतो येतो.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया चला.
हं. ए काय भैया, तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
पण आता एक नवीच माहिती समोर आली आहे. मनसेची मान्यता रद्द करा म्हणणारा सुनील शुक्ला म्हणे काही वर्षापूर्वीपर्यंत अहो मनसेचाच कार्यकर्ता होता.
या सुनील शुक्ला व्यक्ती हा दोन हजार नऊ पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्सोवा विधानसभेमधील आमचा सक्रिय कार्यकर्ता होता. माझ्या मान माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत हा प्रचार रथावर एका प्रसिद्ध मराठी क्षेत्रातील कलाकार आहेत विजय पाटकर, त्यांच्यासोबत दिसतोय आणि सर्व आंदोलनात देखील हा सहभागी असायचा. पण आज स्वतःची पोळी शेकण्यासाठी व लोकांची दिशाभूल करण्यासाठी म्हाडातील, एस आर एतील, बी एम सीतील, महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना घाबरवण्यासाठी जो पक्ष काढून बसला आहे, या सुनील शुक्लाला एकच इशारा आहे की मनसेचा नाद करू नको, चमकू शुक्ला तू वाट चुकला, एवढंच सांगू इच्छितो.
मराठी अमराठी मुद्द्यावरून सुरू झालेलं आंदोलन आता भलत्याच वळणावर येऊन ठेपलंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये मराठीचा मुद्दा महत्त्वाचा असेल, या मुद्द्यावर आपलाच अधिकार असावा अशी मनसेची रणनीती आहे. आता मनसेचा पूर्वीचाच कार्यकर्ता शमलेल्या वादाला ठिणगी लावण्याचं काम करत असेल तर प्रश्न असा आहे की हे सगळं मराठीचा मुद्दा चर्चेत ठेवण्यासाठीच्या रणनीतीचा तर भाग नाही ना? Bureau report, N D T V Marathi.